स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी देशात असलेला महिला साक्षरतेचा दर नऊ टक्क्यांवरून आज सत्याहत्तर टक्क्यांवर आला असला तरी देखील उच्च शिक्षण प्रवाहात महिलांचे आणि विशेषतः आदिवासी क्षेत्रातील महिलांचे प्रमाण बरेच कमी आहे. हे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीनं एसएनडीटी महिला विद्यापीठानं आदिवासी, सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास, ड्रॉपआउट्स, अल्पसंख्यांक, दिव्यांग महिला तसंच तुरुंगामध्ये शिक्षा भोगत असलेल्या महिलांपर्यंत पोहोचावे, असे आवाहन राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी तारीख सतरा फेब्रुवारीला इथं केले. राज्यपाल बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाचा त्र्याहत्तरावा वार्षिक दीक्षान्त समारंभ विद्यापीठाच्या पाटकर सभागृहात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक उज्ज्वला चक्रदेव, प्र कुलगुरू प्राध्यापक रुबी ओझा, कुलसचिव डॉक्टर विलास नांदवडेकर, संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ डॉक्टर संजय नेरकर, विविध विभागांचे अधिष्ठाता, प्राध्यापक व स्नातक विद्यार्थी उपस्थित होते. आश्रमशाळांमधील अनेक आदिवासी मुली दहावीनंतर शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडतात, असं नुकत्याच घेतलेल्या एका शासकीय आढावा बैठकीत समजल्याचं नमूद करून विद्यापीठानं आदिवासी मुलींच्या शिक्षण सोडवण्याची कारणं शोधून त्यांना उच्च शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असे राज्यपालांनी सांगितले. आगामी काळात अधिकाधिक महिलांपर्यंत उच्च शिक्षण नेण्याच्या दृष्टीनं विद्यापीठानं व्यावसायिक स्तरावर मार्गदर्शन घ्यावं, अशी सूचना करताना विद्यापीठानं तंत्रज्ञान तसंच ऑनलाईन शिक्षणाचा वापर वाढवून महिलांचे उच्च शिक्षणातील प्रमाण वाढवावे, असे राज्यपालांनी सांगितले. आजच्या युगात केवळ पारंपरिक शिक्षण हे रोजगार प्राप्ती किंवा उद्यमशीलतेसाठी पुरेसं नाही, असं नमूद करून महिला विद्यापीठानं राज्य कौशल्य विद्यापीठासोबत सहकार्य करावे, असे त्यांनी सांगितले. कृत्रिम प्रज्ञा तंत्रज्ञानाचे फायदे आणि तोटे याबाबत देखील विद्यापीठानं विद्यार्थ्यांचं प्रबोधन करावं, असं राज्यपाल बैस यांनी सांगितलं. महिलांचं प्रमाण प्रत्येक क्षेत्रात वाढत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि संसद व विधानमंडळामध्ये देखील महिलांचं प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर महिलांनी सार्वजनिक हिताचे विषय, शासन व प्रशासन यामध्ये सहभाग वाढवावा, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सादर केलेल्या विद्यापीठ अहवालामध्ये कुलगुरू उज्ज्वला चक्रदेव यांनी विद्यापीठाच्या कार्याचा विस्तार, विद्यापीठानं सुरू केलेले स्पर्धात्मक परीक्षा केंद्र, आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यापीठानं केलेले सहकार्य, सुरू केलेले नवे कौशल्याधारित अभ्यासक्रम इत्यादी बाबींची माहिती दिली. दीक्षांत समारंभामध्ये विज्ञान व तंत्रज्ञान, वाणिज्य व व्यवस्थापन, मानवीय विद्याशाखा तसंच आंतरविद्याशाखीय अभ्यासक्रमांमधील तेरा हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थिनींना पदवी आणि पदविका प्रदान करण्यात आल्या. त्रेचाळीस विद्यार्थिनींना विद्यावाचस्पती पदवी देण्यात आली, तर एकाहत्तर विद्यार्थिनींना सुवर्णपदकं, एका विद्यार्थिनीला रजत पदक आणि एकशे तेरा विद्यार्थिनींना रोख पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं.